हे असे kabab बघून तुम्हालाही असं वाटलंच असेल का हा हराभरा kabab आहे, पण मी इथे हा हराभरा kabab न करता आपले मटार असतात ना किंवा ओले वाटाणे असतात ना त्याचे मस्त असे patties म्हणा, kabab म्हणा किंवा cutlet म्हणा, काहीही म्हणा, असे तयार केलेले आहे. यामधले Ingredients थोडेसे वेगळे आहे म्हणून मी याला हराभरा kabab नाव दिलेलं नाहीये, पण हा मटार patties किंवा matarkabab तुम्ही म्हणू शकता. हे मटार patties किंवा matarkabab इतके मस्त झाले होते, चवीला तर भन्नाटच लागले, पण करणे म्हणजे याची प्रोसेस जी आहे ती पण अगदी सोपी आहे. तुम्ही फक्त मिक्सरच्या पॉटमध्ये सगळं एकत्र करून घेऊ शकता. तर चला या रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची ही झटपट अशी मस्त रेसिपी करायला सुरुवात करूया. हे जे kabab आहे ना ते हिवाळ्यामध्येच खायची मजा आहे, कारण हिवाळ्यामध्ये मस्त हिरव्यागार पालेभाज्या मिळतात किंवा भाज्या मिळतात इन शॉर्ट, म्हणजे मग मटार असू देत, ओला हरभरा असू दे किंवा तुरीच्या शेंगा असू देत, या सगळ्या ज्या बिया वगैरे असतात किंवा हे जे भाज्या असतात तर ह्या सगळ्या हिवाळ्यामध्ये मिळतात आणि म्हणूनच या सगळ्यांचा उपयोग करून आपण हे kabab करत आहोत. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या पॉटमध्ये 1 कप ओला हरभरा घेतला. हा ओला हरभरा जो आहे ते दाणे वगैरे सगळे काढून घेतले आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता हे मिक्सरच्या पॉटमध्ये घातलं. त्यानंतर 1 कप मी यामध्ये मटार घातले आहे. 3-4 आपल्याला मिरच्या घालायच्या आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, थोडी म्हणजे भरपूरच कोथिंबीर घालायची. आणि आता यामध्ये मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट पण घालत आहे. तुम्ही जर आलं लसूण पेस्ट रेडी नसेल तर मग 5-6 लसूणच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे. त्यानंतर इथे मी 2 ब्रेडचे स्लाइसेस असे बारीक तोडून घेते, ते पण यामध्ये घालते आणि आता आपण याला बारीक करून घेऊ. तर छान बारीक पेस्ट होतपर्यंत याला फिरवून घेऊ. हे बघा, मस्त बारीक पेस्ट तयार झाली आहे. आणि आता इथे आपण 2च हे दाणे घेतलेले आहे. तुम्ही इथे तुरीचे दाणे पण घेऊ शकता. त्यानंतर पालक वगैरे पण ॲड करू शकता, पण पालक जर ॲड केली तर यामध्ये आपल्याला काहीतरी बाइंडिंग एजंट ठेवावं लागेल किंवा टाकावं लागेल, जसं की बेसन म्हणा किंवा तांदळाचं पीठ म्हणा. तर आता ह्यामध्ये आपल्याला काहीच टाकायची गरज नाही आहे, फक्त आपण ब्रेड टाकलेला आहे. तर तुम्ही ब्रेड क्रम्ब पण टाकू शकता रेडी असेल तर. आता माझ्याकडे ब्रेड क्रम्ब रेडी नव्हता म्हणून मी यासोबतच हे सगळं बारीक करून घेतलं. हे बघा, हे एका पॉटमध्ये काढून घेऊ. आता यामध्ये एक मीडियम साईजचा बटाटा मी असा उकडून घेतला आणि तो यामध्ये घालत आहे. तर हा उकडलेला बटाटा छान किसून घ्यायचा, म्हणजे छान एकजीव होतो सगळा. आता यामध्ये तुम्हाला जे आवडणारे मसाले आहेत ते सगळे घालून घ्यायचे, जसं मीठ आहे, तिखट आहे, आपण मिरची घातली आहे तर तिखटाचं प्रमाण तुम्ही व्यवस्थित बघा, म्हणजे मुलं खाणार असेल तर तुम्ही थोडं कमी घातलं तरी चालेल. त्यानंतर हळद मी इथे थोडीशी घातली आहे किंवा नाही घातली तरीही चालेल, कारण आपल्याला या कबाबचा रंग बदलवायचा नाही, छान हिरवेगार हे दिसले पाहिजे.
त्यानंतर मी इथे 1 चमचा धणे जिरे पूड घातली. थोडासा तुम्ही ओवा पण घालू शकता, मी इथे घातला नाहीये. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. थोडासा चाट मसाला घालू किंवा आमचूर पावडर घालू शकता किंवा नसेल तर अर्धा लिंबाचा रस सुद्धा घालू शकता. आता हे छान मिक्स करू आणि याचे या पद्धतीने patties किंवा kabab तयार करून घेऊ. हे बघा, या पद्धतीने मी kabab तयार करून घेतले. तुम्हाला जर वाटत असेल की हे थोडेसे सॉगी आहे किंवा थोडेसे हातात आपल्याला हे करता येत नाहीये, तर तुम्ही याला वरून थोडंसं ब्रेड क्रम्ब पण लावून घेऊ शकता. आता मी इथे ब्रेड क्रम्ब लावलेला नाहीये ना, त्याच्यामुळे मी इथे प्लेटमध्ये हे ठेवत नाहीये, कारण जर मी प्लेटमध्ये ठेवलं तर ते त्याला चिटकेल. आणि त्यानंतर मी असं इथे काजू लावून घेतलेला आहे अर्धा आणि याच पद्धतीने मी सगळे kabab तयार करून घेतले. आता आपण हे शॅलो फ्राय करून घेऊ. तर इथे ब्रेड क्रम्ब जर लावलेला असेल तर थोडंसं म्हणजे हाताळायला थोडं इझी जाईल आणि व्यवस्थित तुम्हाला करता येईल. पण इथे मी काही लावलेलं नाही आहे, तर तुम्ही बघू शकता हे त्याचा शेप थोडासा चेंज होऊन जातो, कारण ते अगदी सॉफ्ट असे आहे, पण वरून मस्त क्रिस्पी झालेले आहे. एकदा हे असे मटरचे patties किंवा matarkabab नक्की तयार करून बघा. kabab करण्याची योग्य वेळ म्हणजे हिवाळा, कारण बऱ्याच भाज्या वगैरे हिवाळ्यामध्ये मिळतात आणि या हिरव्यागार भाज्या वापरून आपण मस्त हे kabab तयार करून घेऊ शकतो. मग तुम्ही कुठल्याही प्रकारचे kabab तयार करून घेऊ शकता. मी माझ्या चॅनलवर ऑलरेडी मिक्स व्हेज cutlet वगैरे पण शेअर केलेला आहे, त्याची रेसिपी तुम्ही अजूनपर्यंत बघितली नसाल तर ती पण जाऊन नक्की बघा. आणि आजचे हे मस्त असे मटारचे kabab कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. या हिवाळ्यामध्ये हे असे kabab नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.